ओम नमो भगवते वासुदेवाय. आज आपण श्रीमद भगवद्गीता यातील अध्याय चौथा, श्लोक तिसरा आणि श्लोक चौथा बघणार आहोत. श्लोक 3. स एवायं मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यम ह्येतत् उत्तमम्. आता हे आधीच्या पहिले दोन श्लोक सुद्धा श्री कृष्ण भगवान हे अर्जुनाला सांगत आहेत. आता हा तिसरा श्लोक सुद्धा ते अर्जुनालाच उद्देशून म्हणत आहेत, हे पार्था, तोच पुरातन योग आज मी तुला सांगितलेला आहे, कारण तू माझा भक्त आणि सखा आहेस. भक्तोसी मे सखा चैती म्हणजे भक्त पण आहेस, सखा पण आहेस, म्हणूनच तुला ही महत्वाची गुप्त गोष्ट, जे रहस्य आहे, जे त्यातले गुप्त आहे, जे सगळ्यांना माहीत नाही असं ते गुप्त गोष्ट मी तुला सांगितलेली आहे. खरं तर हे रणांगण आहे, पण तरी सुद्धा क्षणभर त्याची जाणीव आपण बाजूला ठेवूया, कारण तुझं जे अज्ञान आहे ते दूर करणं आवश्यक आहे. म्हणजे आधी भगवानांनी पहिल्यापासून सांगितलं की हा योग काय आहे, हा कोणी कोणाला सांगितला, हा कसा नष्ट पावत चालला, ज्याचा विसर तुला सुद्धा कसा पडला आहे. आणि आता या श्लोकामध्ये म्हणतात की आता हे जे रहस्य आहे हे मी तुला सांगणार आहे. का बरं? आता थोडं बघूया. तोच कर्मयोग आता मी तुला सविस्तर वर्णन करून सांगितला. माझ्या जीवाचं हे गूढ अंतःकरणातील गुप्त गोष्ट मी तुझ्यापासून कशी बरं लपवून ठेवू? ती तू माझी प्रेमाची मूर्ती, भक्तीचं जीवन आणि सख्यत्वाचा प्राण आहेस. तुझा माझा अत्यंत निकटचा संबंध असल्यामुळे मी तुझ्यापासून कसा बरं लपवून ठेवणार? आता जरी आपण रणांगणात असलो तरी क्षणभर ते विसरून त्या गडबडीकडे दुर्लक्ष करून मला तुझे प्रथम अज्ञान दूर करावे लागणार आहे, असं श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात. आता अर्जुन यावर प्रश्न विचारतो पुढच्या श्लोकामध्ये. चौथा श्लोक बघूया. अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परम जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयां त्वम् आदौ प्रोक्तवानिति. म्हणजे आता पहिल्या तीन श्लोकांमध्ये हा जो गुप्त योग आहे, हे जे रहस्य आहे याच्याबद्दल भगवान सांगत आहेत. आता यावर अर्जुनाला काय बरं प्रश्न पडला आहे की हे कृष्णा, हा योग जो आहे तो कल्पाच्या आरंभी, म्हणजे पहिल्या श्लोकातच काय सांगितलेलं आहे की हा मी रवीला, हा मी सूर्यनारायणाला सांगितला. मग हे कृष्णा, हा जर योग तू कल्पाच्या आरंभी रवीला कसा सांगितलास? रवीचा जन्म किती पूर्वीचा आणि तुझा जन्म आत्ताचा, बरोबर आहे? म्हणजे द्वापार युगाच्या आधी त्रेतायुग झाले, त्रेतायुगाच्या आधी सतयुग झाले, सतयुगाच्या आधीही सूर्य जन्माला आला किंवा सूर्याची निर्मिती झाली आणि आता आपण या युगात आहोत, द्वापार युगात, मग तू सूर्याला कसा बरं सांगितलास, असा प्रश्न हा अर्जुनाला इथे पडलेला आहे. मग हे कसं बरं शक्य आहे? तू जे सांगितलंस त्याविषयी माझा निश्चित निर्णय होत नाही. म्हणजे ही जी तर्कबुद्धी आहे ती वापरून अर्जुन विचारतो आहे की तू तर सांगत आहेस की मीच सांगितलं आहे सूर्याला जेव्हा सूर्य निर्माण झाला, मग आता तर आपण कितीतरी जन्मोजन्मानंतरच हे आत्ताचं जग आहे, मग तू तेव्हा कसं बरं सांगितलंस, असा काय म्हणू शकतो एक खूप साहजिक प्रश्न किंवा एक खूप साधा प्रश्न त्याला पडतो आणि तो विचारतो भगवान श्रीकृष्णांना. आता आपण थोडं अजून सविस्तर याचं सांगते. म्हणजे त्याच्या जो आहे 3-4 ओळी आहेत याच्या मागचा अजून अर्थ काय आहे ते आता मी इथे सांगते. त्यावर पार्थ म्हणाले, हे कृपानिधे हरी, आई आपल्या बाळावर प्रेम करते यात आश्चर्य काय? मग तसेच तू अनाथांची माऊली, संसारश्रांतांची सावली आहेस. तुझ्या कृपेमुळे आम्हाला जन्म आहे. मातेला पांगळे अपत्य झाले तरी ती त्याचा भार नित्यच वाहत असते. हे प्रभो, येथे तसाच प्रकार आहे. तुझ्या पुढे मी फार काय बोलू? पण मी तुला जे काही विचारतो ते तू सावधानतेने ऐक. तुझ्या बोलण्यावर मी शंका घेत नाही, पण मी तुला प्रश्न विचारतो आहे त्याबद्दल तू मनात राग आणू नको. परंतु तुझे बोलणे ऐकून माझे मन क्षणभर साशंक झाले आहे म्हणून विचारतो. तो प्राचीन काळी होऊन गेलेला विवस्वान आणि सांप्रत सध्याचा श्रीकृष्ण, मग त्याला तू केव्हा काय सांगितलं ही गोष्ट मला विसंगत वाटते, म्हणून माझे चित्त साशंकित झाले. त्याचबरोबर हे देवा, तुझी अगाध लीला आम्हाला काहीच कळत नाही. तू जे काही सांगतोस ते एकदम आम्हाला खोटेही म्हणता येत नाही. तेव्हा पूर्वी तू रवीला चांगला उपदेश कसा केलास, मला उमजेल अशा प्रकारे तू मला तुझी कृपा करून मला सांगावंस. म्हणजेच की त्यांना मूळपणे तोच प्रश्न पडलेला आहे की मागच्या जन्मामध्ये म्हणजे सूर्याची निर्मिती झाली तेव्हा काहीच नव्हतं, मग तू त्याला सांगितलंस, मग तू पुन्हा आता तुझी लीला करतो आहेस, हे सगळं तुझंच आहे, हे जगच तुझे आहे, ही माया तुझी आहे, ही सगळी मनुष्य प्राणी सगळं सगळं तूच त्यांचा स्वामी आहेस. मग हे सगळं असताना हा जो योग आहे, हा जो तू सूर्याला कसा बरं सांगितलास आणि आता परत आम्हाला कसा बरं सांगत आहेस, हेच श्री अर्जुनांनी श्री भगवानांना विचारलेलं आहे. आता पुढील श्लोकामध्ये याचं सविस्तर उत्तर आपण बघूया. हरिओम तत्सत.